नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्त जयंती सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यामुळे ठिकठिकाणी कचरा जमा झाला होता. मात्र रेवदंडा, जिल्हा रत्नागिरी येथील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने यासाठी पुढाकार घेतलेला असून स्वच्छता मोहिमेद्वारे सुमारे चौदा टन कचऱ्याचे संकलन करण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे सहाशे पन्नास स्त्री सदस्यांनी या स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. दत्त मंदिर परिसर, सर्व प्रमुख रस्ते, व्यापारी पेठ परिसर, बनभाग परिसर, स्मशानभूमी परिसरात अशा विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. महाराष्ट्र शासनाचे स्वच्छता दूत डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या सोळा वर्षापासून हा उपक्रम राबवण्यात येतो. दत्त मंदिर घाट परिसरात मोहिमेचा समारोप करण्यात आला. धर्माधिकारी प्रतिष्ठानचे स्वच्छतेचे कार्य कौतुकास्पद असल्याचं दत्त देवस्थान अध्यक्ष वैभव पुजारी यांनी सांगितलं. यावेळी सरपंच चित्रा सुतार, उपसरपंच रमेश मोरे, रमेश सुतार, दत्तात्रय चव्हाण, रमेश सुतार, दर्शन वडेर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
स्वर्गीय नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने व महाराष्ट्रभूषण आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी दत्तजयंती महोत्सवाच्या निमित्तानं जो ग्राम स्वच्छता स्वच्छतेचा जो या ठिकाणी सहकार्याचा सेवा जी दिलेली आहे ती या ठिकाणी नृसिंहवाडी व परिसर, मंदिर परिसर, नृसिंहवाडीतील सर्व व्यापारपेठ, इतर भाग या ठिकाणी पहाटेच्या थंडीतही सर्व श्री सेवक ही यांनी आपली जी सेवा दिली आहे व स्वच्छता ही समृद्धी हा महामंत्र, तसंच नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील भारत या ठिकाणी स्वच्छतेच्या निमित्तानं सर्व मंडळी या ठिकाणी एकत्र आलेत. यांनी आपण जी सेवा दिलीत त्याबद्दल दत्त देवस्थान नरसोबावाडी यांच्या वतीने मी आपले सर्वांचे हार्दिक आभार मानतो.
नमस्कार. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने आज नरसोबावाडी या गावात अ, स्वच्छता अभियान अ, प- करण्यात आले. दत्त जयंतीनंतर गाव गाव पूर्ण गाव परिसरात कचऱ्याचा प्रश्न खूप मोठा होतो. तर अ, आज या दिवशी द नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या सर्व स- स्त्री सदस्यांनी गावामध्ये व गावातील परिसर, मंदिर परिसर या परिसरात स्वच्छता केली. अ, आप्पासाहेब अ, पद्मश्री आप्पासाहेब न धर्माधिकारी यांच्या आशीर्वादाने व त्यांच्या पावलावर पाऊल पुढं ठेवत हे सर्व सहकार्य आज अ, त्यांनी करत आहे, ही स्त्री सेवा करत आहेत त्यांनी.
तर त्यांची ही स- सेवा आज ही निस्वार्थीपणे त्यांनी आज पार पाडली आणि अ, संपूर्ण गावाच्या वतीने आणि ग्रामपंचायतच्या वतीने मी त्या सर्वांचे व सर्व कर्मचाऱ्यांचे खूप खूप आभार मानते.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीनं आज श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. दत्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर जो कचऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता त्याचे खऱ्या अर्थानं उकल या प्रतिष्ठाननं त्यांच्या श्री सदस्यांनी केलेली आहे. डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनातून आणि आशीर्वादानं या सगळ्या श्री सदस्यांनी आमच्या गावाला एक स्वच्छतेचं खऱ्या अर्थानं एक मोहीम हाती घेऊन आमचा आमचा ग्रामपंचायतीचा देवस्थानचा भार हलका केलेला आहे. या सर्व श्री सदस्यांचे आभार मानावेत तितके कमीच आहेत. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या स्वच्छता स्वच्छ भारत अभियानाची खऱ्या अर्थानं परिपूर्ती या प्रतिष्ठाननं केलेली आहे. प्रतिष्ठानमार्फत राबवण्यात येणारे सगळेच उपक्रम हे मानवहिताचे आहेत. मानवतेच्या लोककल्याणाचा खऱ्या अर्थानं संदेश देणारा हा धर्माधिकारी प्रतिष्ठानचा सगळा श्री परिवार, या परिवाराचं मी मनापासून आभार मानतो.